आपल्या महाराष्ट्रात एक असे संत होऊन गेले की ज्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी चक्क हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथील पूर्वाभिमुख असलेलं शिवमंदिर देवानं फिरवून पश्चिमाभिमुख केलं, कारण कीर्तनाचा कार्यक्रम मंदिराच्या मागील बाजूस सुरू होता. ज्यांच्या साहित्य आणि ओव्यांमधून महाराष्ट्रच नव्हे तर पंजाबमध्ये देखील वारकरी संप्रदाय पोहोचला आणि सध्या पंजाबमधील घुमान येथे शीख बांधवांनी त्यांचं मंदिर उभारलं आहे. मी बोलतोय संत नामदेव महाराजांबद्दल. साधू संतांच्या चरणधुळीचा स्पर्श व्हावा म्हणून पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराच्या महाद्वारी पायरीचा दगड होण्यात त्यांनी धन्यता मानली. एके दिवशी नामदेवची आई व्यस्त असल्यानं तिने नामदेवला विठोबाला नैवेद्याचं भोजन करण्यास सांगितलं. namdev मंदिरात गेला आणि त्यानं जेवणाची थाळी विठोबा समोर ठेवली आणि त्याला नैवेद्य स्वीकारावयास सांगितलं. तथापि विठोबानं नामदेवची मागणी मान्य नाही केल्यामुळं बालक namdev रडू लागला. तेव्हा विठोबानं प्रत्यक्षात मानवी रूप धारण केलं आणि कृतज्ञतेनं अर्पण स्वीकारलं. दामाशेट्टी हे संत नामदेवांचे वडील व गोनाई त्यांची माता होती. दामाशेट्टींचा व्यवसाय कपडे शिवणे हा होता, म्हणजे ते शिंपी होते. त्यांच्या अगोदरच्या सातव्या पिढीतील पुरुष यदुशेठ हे सात्विक प्रवृत्तीचे भगवत भक्त होते. सध्याच्या हिंगोली जिल्ह्यातील नरसी बामणी म्हणजेच नरसी नामदेव हे संत नामदेवांचं जन्मगाव होय. विठ्ठल आवडी प्रेमभावे, आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अशा कितीतरी अभंगातून नामदेवांचा विठ्ठलाविषयीचा श्रद्धाभाव व्यक्त झालेला आहे.